नमस्कार, मी हाऊसवाईफ माधुरी. माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे शेवगा रस्सा भाजी. तर चला आपण सुरू करूया. मी अर्धा पावशेर शेवगा कापून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. एका पातेल्यामध्ये मी 2 ग्लास मोजूनच पाणी घेणार आहे, कारण आपल्याला शेवगा शिजवून घ्यायचा आहे. तर 2 ग्लास मी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये शेवगा पण टाकून घेते आता. आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे, खूप पण जास्त नाही टाकायचं, शेवग्याला चव येईल एवढंच मीठ टाकायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता. त्यानंतर याच्यामध्ये हळद टाकायची आहे, आपल्याला भाजीत पण टाकायची आणि शिजताना पण नॉर्मल हळद टाकायची आहे. तर मी आता हे शिजवून घेते. आपल्याला हे 90% शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी तुम्हाला लागणारं साहित्य सांगते. 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहे भाजलेले, आणि कोथिंबीर, कांदा, कढीपत्ता घेतलेला आहे, टोमॅटो, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत 7, आणि लाल तिखट आणि काळं तिखट घेतलेलं आहे. तर आपला शेवगा पण आता शिजून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता छान शिजलेला आहे शेवगा. तर या प्रकारे आपण शेवगा शिजून घेतल्यानंतर भाजीला खूप छान तरी येते, त्यासाठी हळद टाकूनच आपल्याला शेवगा शिजवायचा. तर मी याला खाली उतरून ठेवलेला आहे. आता तुम्ही पाहू शकता छान शिजलेला आहे आणि पूर्णच गाळ करायचं नाही आपल्याला, म्हणजे खाण्यासाठी पण मजा येत नाही. तर तुम्ही कढई ठेवलेली आहे तापायला, तुम्ही पाहू शकता. तर मी यामध्ये तेल ॲड करते. तर मी यामध्ये 3 चमचे तेल टाकून घेणार आहे. छोटे चमचे आहे त्यासाठी 3 चमचे टाकणार आहे. तेलकट भाजी जास्त चांगली नसते आरोग्यासाठी. तर तेल टाकल्यानंतर आपल्याला तेल छान गरम होऊन द्यायचं आहे, त्यानंतरच आपल्याला फोडणी करायची आहे, नाहीतर आपली फोडणी होत नाही तेल गरम नसलं तर. तर तुम्ही पाहू शकता तेल मी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर मी यामध्ये पहिल्यांदा जिरी ॲड करणार आहे. तुम्ही पाहू शकता जिरी टाकलेली आहे मी. त्यानंतर जिरी तडतड करायला लागली की लगेच मोहरी पण टाकून घ्यायची. मोहरी टाकल्यानंतर लगेच आपल्याला मोहरी तडतड झाली की लगेच आपल्याला लसूण टाकायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता मी लसूण कुटून घेतलेला आहे, तर लसूण पण ॲड केला मी त्याच्यामध्ये. लसूण छान लाल होऊन द्यायचा आणि त्यानंतर त्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि मग नंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा. तर आपलं लसूण लाल व्हायला लागला तर मी आता यामध्ये कढीपत्ता ॲड करते. तर तुम्ही पाहू शकता लसूण लाल झाल्यानंतरच मी कढीपत्ता टाकलेला आहे त्याच्यामध्ये. तर कढीपत्ता पण छान मिक्स करून घ्यायचा आणि गॅस कमीच ठेवायचा, म्हणजे आपलं करपत नाही त्याच्यामध्ये टाकलेलं साहित्य. तर मी कांदा ॲड करते यामध्ये. तर मी छोटा कांदा कट करून घेतला होता. कांदा टाकल्यानंतर छान कांदा परतत राहायचा, लाल करायचा आपल्याला छान मस्त. जोपर्यंत लाल कांदा होत नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये आता दुसरं काहीच ॲड नाही करायचं. जेव्हा कांदा लाल होईल त्याच्यानंतर दुसरी प्रोसेस करायची. तर तुम्ही पाहू शकता कांदा आपला छान लाल व्हायला लागला आहे, तांबटसर दिसायला लागलेला आहे. तर या प्रकारे त्याला सारखं मिक्स करायचं आणि नंतर टोमॅटो ॲड करायचा. टोमॅटो पण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचा.
सारखं असं परतत राहायचं, म्हणजे छान एकदम एकजीव होतो त्यांचा आणि छान परतल्या पण जाते. तर आपल्याला जोपर्यंत टोमॅटोला पाणी सुटत नाही तोपर्यंत तळायचं. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ नॉर्मल ॲड करायचं, कारण आपण शेवगा शिजताना मीठ टाकलेलं असतं, नाही तर जास्त प्रमाणात खारट होईल. त्यासाठी मी थोडंसं नॉर्मल चव येण्यापुरतं मीठ टाकलेलं आहे. तर मी सारखं मिक्स करत राहते, तुम्ही पाहू शकता, का तर ते छान तळलं जातं आणि एकाच जागेवर ठेवलं तर करपून जातं. त्यासाठी मी सारखं मिक्स करते त्याला. जोपर्यंत टोमॅटोला पाणी सुटत नाही ना मी तोपर्यंत मिक्स करत राहणार आहे. आणि त्यानंतर मी आता मसाले ॲड करणार आहेत. तुम्ही पाहू शकता मी हळद नाही टाकलेली, कारण आपण हळद आधीच शिजताना टाकली होती ना, तर खूप जास्त हळद लाल झालेली आहे. आणि भाजीत पण टाकलं तर खूपच जास्त लाल भाजी होईल, त्यासाठी हळद मी आत्ता नाही टाकणार आहे. तर हे सर्व मिक्स करून घ्यायचं आणि गॅस कमीच ठेवायचा, नाही तर करपल्या जाईल. अशा प्रकारे भाजी केली ना तुम्ही, खूप छान टेस्ट होती. फोडणीचा तर वास एवढा छान येतो ना घरामध्ये, मस्तच. तर तुम्ही पाहू शकता आपल्या तेल सुटायला लागलेलं आहे मसाल्यांना. टोमॅटो पण बारीक पूर्ण शिजून झालेला आहे आणि कांदा पण मस्त ॲड झालेला आहे. त्यानंतर मी शेंगदाण्याचा कूट एक वाटी टाकणार आहे. तर छान बारीक करून घेतलेला आहे, जास्त मोठा नाही ठेवायचा, मीडियममध्ये बारीक करून घ्यायचा मिक्सरमधनं. तर त्याला पूर्ण मिक्स करायचं आणि थोड्या वेळ असंच ठेवा, मिक्स करत राहायचं. त्यामध्ये आपण जे शेवगा शिजवून घेतलं आहे ते पाणी ॲड करायचं. तर तुम्ही पाहू शकता मी तेच पाणी ॲड केलेलं आहे, मी एक्स्ट्रा पाणी नाही टाकलेलं. वरचं साधं पाणी टाकलं तर अशी चव येत नाही, जसं की आपण शेवगा शिजलेलंच पाणी ॲड केलं त्याची चव खूप भन्नाट चव येते. तर त्यानंतर कस्तुरी मेथी टाकली आहे मी. हे मसाले थोड्या वेळ तेलामध्येच परतून द्यायचे, त्याच्यावरनं थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आणि मिक्स करत राहायचं, जेणेकरून खाली करपणार नाही. तर तुम्ही पाहू शकता छान आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण शेवगा जो शिजवून घेतला आहे तो मिक्स करू. तर तुम्ही पाहू शकता तेच शेवगा मिक्स करून घेतलेला आहे. आणि याच्यावरून थोडंसं आपल्याला जसं रस्सा पाहिजे ना, एक्स्ट्रा पाहिजे असेल तर उगं थोडंसं नॉर्मल आपण पाणी टाकू शकतो. तर मी याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहे, जेणेकरून आपला शेवगा आणखीन शिजेल. तर मी 3-4 माणसांसाठी करते म्हणून मी एक ग्लास पाणी अजून वाढवलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता. आणि वरनं पाणी नाही वतल तेवढं छान असतं, पण जेव्हा आपल्याला जास्त करायचं असेल तर आपण पाणी जास्त करू शकतो. पण जे आपण शेवगा शिजवून घेतलेला असतं त्याच रश्याने भाजी केली तर एकदम भन्नाट चव येते. तर तुम्ही पाहू शकता मी थोड्या वेळ आता ताट ठेवते आणि शिजवून घेते. तर आपली शेवगा रस्सा भाजी रेडी आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. Thank you video पाहिल्याबद्दल. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.